की या पर्यटन स्थळांचं स्वरूप पावसाळ्यामध्ये अधिकच खुलून दिसतं आणि हे पाहण्यासाठी अगदी देशभरातून लोक या स्थळाला भेट देण्यासाठी येत असतात. चला तर मग पाहूयात या जिल्ह्यातील पहिलं पर्यटन स्थळ. यामधील पहिलं पर्यटन स्थळ म्हणजे राधानगरी तालुका. राधानगरी तालुक्यातील शाहू महाराजांनी बांधलेलं राधानगरी धरण पाहण्यासाठी अनेक लोक लांबून येत असतात. महाराष्ट्रातील पहिलं स्वयंचलित दरवाजांचं धरण म्हणून या धरणाची ओळख आहे. या धरणापासून काही किलोमीटर अंतरावर राऊतवाडीचा धबधबा आहे. राऊतवाडीचा धबधबा हा पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रवाहित होत असून हा धबधबा पाहण्यासाठी देखील अनेक पर्यटक या स्थळाला भेट देत असतात. याच तालुक्यात असणारा वाकीगोल आणि तोरसकरवाडीचा धबधबाही सध्या पर्यटकांना चांगलाच प्रचलित आहे. ट्रेकिंग करणाऱ्या अनेक पर्यटकांचा ओढा या धबधब्याकडे पाहायला मिळतो. गव्यांचं अभयारण्य म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात प्रचलित असणारे अभयारण्य देखील याच तालुक्यात आहे. हे पाहण्यासाठी सुद्धा लोकांची अलोट गर्दी असते. पण काही कारणास्तव मात्र हे अभयारण्य बंद केलं जातं, कारण जंगलातील हिंस्र प्राण्यांचे अटॅक कधी लोकांच्यावर होतील हे काही सांगता येत नाही. राधानगरीच्या काही अंतरावर असलेला फोंडा घाट म्हणजे तालुक्याच्या सौंदर्याची खाणच जणू. या घाटाचं मनमोहक दृश्य.